अक्षय. पहिलाच चेंडू सीमा रेषेच्या बाहेर, लॉंग बाउंड्री लाइन के बाहर आएंगे रन छह, मिलेगा सिक्स. दुसरा चेंडू, यावेळेस मात्र एज लागून चेंडू टी झोन मध्ये एका धावेसाठी. चेंडूमध्ये सात रन्स आतापर्यंत स्कोर बोर्डावर. चेंडू क्रमांक तीन, स्लोअर वन पद्धतीचा चेंडू उडालेलो झेल, परंतु चेंडू सीमारेषेच्या बाहेर. षटकार यस डीजे. यावेळी मात्र चांगलो चेंडू. आतापर्यंत चौदा रन्सांची लहर स्कोर बोर्डावर. प्रजेश रावळे फुल टॉस चेंडू लोअर फुल टॉस बनवला आहे. त्यावेळेस मात्र एक धाव निश्चित. आता तर शेवटच्या चेंडूचा सामना करण्यासाठी पुन्हा एकदा सज्ज असेल. या वेळेला मात्र चेंडू बराच कालावधी हवेत आणि सीमारेषेच्या बाहेर आलाय. दणदणीत खरखरीत षटकार. पहिला चेंडू, रनआउटची संधी. यस, संधीचं सोनं शंभर टक्के झालेलं दिसतंय का? परंतु पोचलाय ऐन मोक्याच्या क्षणी असं दिसतंय. सागर याचा हा चेंडू स्लोवर वन पद्धतीचा पॉइंटच्या डोक्यावरून डीप पॉइंट क्षेत्रात आलाय पहिला षटकार. शंभर रुपयाचे पारितोषिक वसूल केलंय. या वेळेला मात्र चांगला चेंडू, कमबॅक करणारा चेंडू. यावेळेस मात्र चांगला फटका आहे कव्हर क्षेत्रात, उपलब्ध करतोय क्षेत्ररक्षक अतुल. तिसऱ्या धावेसाठी संधी. शॉर्ट पिच चेंडू, शॉर्ट अंबुलचा फटका डीप पॉइंट क्षेत्रात सीमारेषेच्या बाहेर आलाय चौकार.
यावेळेस मात्र हेलिकॉप्टर उडवला लैलेश. यावेळेस देखील रनआउटची संधी, परंतु यावेळेस मात्र ऑफ कंट्रोल चेंडू डी झोनच्या दिशेने ट्रॅव्हल करतोय.
तीन कर तीन कर.
या तीन धावा, या तीन धावांनी एक शॉर्ट रन. या वेळेला मात्र अमोलच्या हातामध्ये झेल उडतोय आणि अमोल झेल टिपण्यात यशस्वी ठरतोय. तार गोलंदाज अतुल, सांघिक फलंदाज अक्षय. एकदा जोरदार टाळ्या
ऍडजस्ट करून समोर गेले रे.
या बॅटरसाठी.
धाव, पळत राव, पळत राव, थांबतो फाले.
एक धाव तर पूर्ण, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न असेल का?
कोण नाही साई गोल, कोण नाही ये.
दुसरी धाव देखील पूर्ण.
फाले फाले.
या दोन धावांनी सांघिक धाव संख्या जाऊन पोहोचते ती म्हणजे चाळीस धावा, forty runs on score board.
ऐ गोविंद गोविंद ऐ, action fast, ball हळू येता, ऍक्शन फास्ट आहे त्याची. वेट करून खेळ. एक येऊ दे चांगलो.
चेंडूवर काय घडेल? निश्चित या चेंडूवर देखील विकेट येऊ शकली असती, परंतु निर्धाव चेंडू निश्चित झालाय.
आणि माका शंभर टाकायचं, शंभर टाकला.
यावेळेस मात्र हेलिकॉप्टर उडवलाय. चेंडू वन बाउन्स सीमारेषेच्या बाहेर आलाय चौकार. यस डीजे.
शंभर टाक.
त्यावेळेस मात्र झेल उडालाय, कॅच उडाली आहे.
धाव धाव धाव, होत नाही. पळत राह, होत नाही रे भैया, पळ रे.
क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली येतोय
अरे भैया पळ ना, होत नाही रे कॅच ती.
आणि झेल मात्र सोडला जातोय.
गेलो टाके. अरे.
अर्थातच या दोन धावा या दोन धावांनी सांघिक धावफलक जाऊन पोचतोय सेहेचाळीस धावा, फोर्टी सिक्स रन्स
टाका एक मार्च.
जागेवर ना घे, गावतले घुसू नको. खाली खाली टाकता.
साठी विलास जंगम यांच्याकडून देखील दोनशे रुपयाचं पारितोषिक लागलंय. हा षटकार आलाय. शंभर रुपयाचं पारितोषिक वसूल झालंय. या पुढच्या चेंडूवर येईल का षटकार, पाहावं लागेल. या षटकार हुकलाय, दोनशे रुपये देखील वाचले. जाऊयात मॅच कडे. बावन्न धावा आतापर्यंत स्कोरबोर्डवर. शेवटच्या दोन चेंडूंचा खेळ आहे शिल्लक.
एक येऊ दे, एक चांगले होते. एक.
पारितोषिक आहे, पाहावं लागेल शेवटच्या दोन चेंडूंमध्ये दोन षटकार येतील का? या वेळेस मात्र गेंद अंदर.
दंडी बाहेर, क्रॅकिंग यॉर्कर. यावेळेस मात्र शॉर्ट पिच चेंडू, शॉर्ट फुलचा फटका, चेंडू सीमा रेषेच्या दिशेने, सीमा रेषेच्या बाहेर आलाय. खणखणीत षटकार.
जरा फ्लॅश मार रहा फ्लॅश.
पहिलाच चेंडू शॉर्ट पिच पद्धतीचा. त्याचप्रमाणे सागरने जर एक षटकार मारला तर प्रत्येक डॉट चेंडू येत आहेत या ओव्हर मध्ये आतापर्यंत. यावेळेस मात्र आडव्या बॅटने फटका खेळलाय. चेंडू one bounce, two bounce, rolling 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 rolling, आलाय चौकार. यावेळेस मात्र एज लागते, चेंडू खाली क्षेत्ररक्षक येतो, झेलात रूपांतर करण्यात अयशस्वी ठरतोय. अर्थातच या चेंडूवर एक एक धावे ते चार चेंडूंचा खेळ संपतोय. यस, प्रथमच स्ट्राईक.